उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरान् निबोधत.
विवेकी अक्षर विवेकी लेखन, सुश्राव्य वाचन श्रवणार्थ, चरित्रे संस्कारी धीरवीर गाथा, रम्य बालकथा अनुभवा. अमृताचे शब्द थोर आणि सान, सगळ्यांचे कान आनंदावे. चालता बोलता ऐकावे पहावे, ज्ञानी होत जावे सहजची.
गोष्ट नववी. मृणाल मोबाईल परी. ही गोष्ट आहे एका चिमुरडीची. पाच साडेपाच वर्षांच्या एका छोट्या स्मार्ट मुलीची. तिचं नाव मृणाल. मोठी गोड, हुशार आणि चुणचुणीत मुलगी होती ती. तिला एक सवय होती. ती ना सतत प्रश्न विचारायची. कुणाला? समोर दिसणाऱ्या कुणालाही. विशेषतः ती तिच्या बाबांना तर सारखे प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडायची. हो, पण तिचा बाबाही तिला तिच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देत असे. अगदी छान तिला समजेल असं उत्तर. मग काय, स्वारी एकदम खुश. एकदा तिनं विचारलं, बाबा, न फुगवलेल्या बलूनमध्ये फुंकर मारली की तो बलून फुगतो, होय ना? हो, फुगतो, बाबा म्हणाले. पण मग दूध फुंकलं की गार होतं, ते नाही त्या फुग्यासारखं फुगत, हे कसं काय? मृणाल म्हणाली. तर हे असले तिचे प्रश्न, फनी क्वेश्चन्स. एकदा ती बाबाबरोबर गणपतीपुळ्याला जात होती. स्टँडवरच्या रिक्षा पाहून म्हणते कशी, बाबा, बसला का नाहीत रे तीन चाकं? हे असले प्रश्न तिनं विचारले की तिच्या बाबालाही छान मजा यायची उत्तरं देताना.
मृणाल सिनियर के जीमध्ये शिकत असतानाची गोष्ट. रोजच्या सारखीच ती त्या दिवशी आईबरोबर शाळेत जायला निघाली होती. आईच्या टू व्हीलरवर बसून. गाडीच्या मागच्या सीटवर ती बसली होती, मजेत गाणं गुणगुणत. पण त्या दिवशी नेमका उशीर झाला होता घरून निघायला. त्यातच वाटेतलं ट्रॅफिक, प्रचंड ट्रॅफिक. आता आज काही आपण मृणालला वेळेवर शाळेत पोहोचवू शकत नाही याची तिच्या आईला खात्री पटली. बापरे, म्हणजे आज मृणालचा भर वर्गात इन्सल्ट होणार. छे छे, असं नाही होता कामा. आईनं टू व्हीलर चालवतच मृणालच्या क्लास टीचरना मोबाईल लावला. टीचरच्या मोबाईलची रिंग वाजत तर होती, पण त्या टीचर फोन घेतच नव्हत्या. मृणालची आई विलक्षण बैचेन, अस्वस्थ झाली होती, एकदम रेसलेस. एका हाताने आपल्या कानाला फोन लावून आई गाडी पळवत होती. आणि आणि नेमकी त्याच वेळी एक भली मोठी बस समोरून येताना मृणालला दिसली होती. नवे नवे आता तर ती बस खूपच जवळ आली होती. म्हणूनच तर मृणाल जोरात ओरडली, आई बस येतेय बस. आईनं समोर बघितलं. बाप रे! तिनं दुसऱ्या क्षणी आपली टू व्हीलर साईडला घेतली, स्पीडही कमी केला, पण पण या गडबडीत आईच्या हातातला मोबाईल निसटला, खाली पडला रस्त्यावर. तिनं गाडी थांबवली, ती खाली उतरली, मृणालही उतरली. गाडी स्टँडला लावली आणि आता ती मोबाईल घ्यायला मागे धावत जाणार, तोच तोच समोरून एक रिक्षा भरधाव आली आणि चक्क त्या मोबाईलवरून निघून गेली. झालं, मोबाईल मोडला, तुकडे तुकडे झाले त्याचे. बस तर केव्हाच निघून गेली होती, रिक्षाही नजरेआड झाली होती. मृणालला तर रडूच कोसळलं. तिच्या लाडक्या बार्बीचे कितीतरी फोटो होते त्या मोबाईलमध्ये. ती हमसून हमसून रडत होती. तेवढ्यात तेवढ्यात बुंग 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 आवाज करत एक एरोप्लेन तिथे रस्त्यावर उतरलं. हो हो, विमान, छोटूस इवलस विमान. विमानाचं दार उघडून एक सुंदर परिराणी बाहेर आली. कसली क्यूट दिसत होती ती परी तू म्हणून तुम्हाला सांगू. तिनं मृणालच्या डोक्यावर हात ठेवला आणि म्हणाली, काय मृणाल, कशी आहेस तू? अरेच्छा, म्हणजे माझं नावही माहीत आहे तर या परिराणीला. मृणालच्या मनात आलेला हा पहिला विचार. परिराणीच्या गोड आवाजामुळं मृणालचं रडणं, तिचं चकित होणं सारं सारं दूर पळालं होतं. समोरच उभं असलेलं विमान पाहून ती म्हणाली, परिराणी, हे एरोप्लेन तुझं आहे? हो, माझंच आहे. मस्तच आहे की, तू स्वतः चालवतेस हे? हो, मीच चालवते.
मला शिकवशील विमान चालवायला? कसं उडतं ते हवेत आणि खाली कसं पडत नाही ग ते? विमानाला हॉर्न असतो का ग? कसा वाजतो तो? मी वाजवू? मृणालच्या प्रश्नांच्या या भडीमारामुळं आई बैचेन झाली होती. ती डोळ्यांना खुणावून मृणालला सुचवत होती, गप्प बैस. सगळ्याच आयांचा हा महामंत्र आहे, गप्प बस. तेवढ्यात परिराणीनं विचारलं, ते सगळं नंतर सांगेन, आधी मला सांग तू रडत का होतीस? अगं परिराणी, बघ ना, आईचा मोबाईल रस्त्यावर पडला आणि तो फुटलाय. एवढंच ना मृणाल, डोळे मीट पटकन, परी म्हणाली. मृणालनं डोळे बंद केले. परी म्हणाली, अल्ला मंतर कोल्हा मंतर जादू मंतर छू. उघड डोळे. मृणालनं डोळे उघडले. बघते तर काय, परीच्या हातात एक नवा कोरा महागडा चकचकीत मोबाईल. घे, आता खुश? ती म्हणाली. वा, किती छान. पण पण परिराणी, मला नको हा मोबाईल, मृणाल म्हणाली. पण का? परिराणीनं विचारलं. कारण हा फारच भारी आहे, महागडा आहे. आईचा फोन अगदी साधा होता परिराणी. एवढंच ना, ठीक आहे, मग हा घे, असं म्हणत परिराणीनं हवेत तीन वेळा हात फिरवला आणि मृणाल पुढं धरला. हातात मोबाईल, थोडासा कमी भारी, पण तरीही आईच्या फोनपेक्षा भारीच. मृणालनं तोही फोन घेतला नाही. मग मात्र तिसऱ्या वेळी परिराणीनं डिट्टो आईच्या मोबाईलसारखाच फोन मृणाल पुढं धरला. अगदी सेम टू सेम. मृणालचे डोळे चमकले, गालावर हसू फुटले. येस परिराणी, हाच हाच तो होता आईचा phone. Thank you very much. मी घेऊ हा फोन? तिनं विचारलं. हो घे ना, तुलाच दिलाय तो. पण ऐक जरा नीट, तू खरं बोललीस. भारी भारी फोन नको म्हणालीस, जो तुझा होता तोच तू घेतलास. शाबास, तुझ्या या खरेपणाबद्दल आता हे उरलेले दोन्ही फोन घेऊन टाक तुला बक्षीस म्हणून, परी म्हणाली. मृणालनं आईकडे बघितलं. आई, काय करू, घेऊ का ते फोन? एवढे सगळे भाव होते मृणालच्या नजरेत. आईनं डोळ्यानंच खुणावलं, घे. जगातल्या प्रत्येक आईची आपल्या पाल्यांना सक्त सूचना असते, मला विचारल्याशिवाय कुणाकडूनही काहीही घ्यायचं नाही. मृणालनं ते फोन घेतले.
परी परत जायला निघाली. तेवढ्यात मृणाल म्हणाली, परीराणी जरा बाजूला ये ना, तुझ्याशी थोडं बोलायचंय. दोघीही रस्त्याच्या बाजूला गेल्या. आलेच हं आई, जरा विमान बघून येते असं म्हणत मृणाल परीला घेऊन बाजूला गेली आणि म्हणाली, परीराणी जाण्यापूर्वी जरा आईला सांग, म्हणाव गाडी चालवताना मोबाईलवर बोलू नकोस, नाहीतर सगळे फोन परत घेईन. परीराणी खळखळून हसली. लब्बाड असं म्हणत ती आईजवळ गेली. आईला मृणालचा निरोप सांगितला. आईनंही डोळे मोठे करत आगाऊ कुठली असं म्हटलं आणि जवळच उभ्या असलेल्या मृणालचा गालगुच्चा घेतला जोरात. मृणालचा गाल दुखला, त्यामुळे ती आई असं ओरडली. तेवढ्यात तेवढ्यात तिला ऐकू आलं, अगं मृणाल उठ उठ, काय झालं, एवढ्या जोरात का ओरडलीस? अगं उठ उठ, झोपेत दचकलीस का तू? मृणाल डोळे चोळतच उठली. इकडे तिकडे बघू लागली. काय बघते आहेस? आईनं विचारलं. अगं आई, ते विमान, तो मोबाईल, ती परी, कुठे आहे ते सगळं? मृणालची प्रश्नांची सरबत्ती. ए वेडाबाई, जागी हो नीट, स्वप्न पडलं वाटतं तुला? आईनं विचारलं. अरेच्चा, स्वप्न होतं होय, असं पुटपुटतच मृणाल वॉशरूम.
विवेकानंद केंद्र मराठी प्रकाशन विभाग म्हणजेच म प्र वि गेली पस्तीस वर्षे संस्कारक्षम आणि राष्ट्रजागरणपर पुस्तकांच्या प्रकाशन व्यवसायात. एकशे पस्तीसहून अधिक पुस्तके, दहा लाखांहून अधिक प्रतींची एकूण विक्री, कार्यकर्त्यांना उपयोगी पडेल अशा माहितीची विवेकशलाका आणि केंद्राच्या देशभरातील कार्याचा परिचय करून देणारी कार्यदर्शिका. संपर्क अश्विनी हाईट्स, पहिला मजला, ग्राहक पेठेजवळ, टिळक रोड, पुणे तीस. संपर्क क्रमांक नऊ आठ आठ एक शून्य सहा एक सहा आठ सहा.